हे जी भरती झाली पाहिजे, म्हणजे जर पंचवीस ते तीस टक्के कर्मचाऱ्यांकडनं शंभर टक्के तुम्ही जर काम करून घेत घेत असाल तर ही मानसिकता अत्यंत चुकीची मानसिकता आहे. म्हणजे ज्या संस्था आहेत, ज्या काँग्रेसच्या काळामध्ये उदात्त अंत उदात्त हेतूने ज्या ज्या संस्था बनवल्या गेल्या, प्रश्न फक्त कृषी विद्यापीठांचा नाही आहे, वाल्मीमध्ये सुद्धा हेच चाललेलं आहे. आणि म्हणून आपण शेवटी सरकारला इशारा दिलेला आहे. त्यामुळे जर दहा दहा पंधरा पंधरा वर्ष जर भरत्या होत नसतील तर कृषी विद्यापीठ चालणार कशी चांगल्या याने? विद्यापीठांवरती पैसे खर्च केले पाहिजेत, शिक्षणावरती एकूण अर्थसंकल्पाच्या सहा टक्के पैसे खर्च केले पाहिजेत, असं नवीन शैक्षणिक धोरण सांगत असताना तुम्ही कृषी विद्यापीठांना कमजोर करताय, हे षडयंत्र आहे कृषी विद्यापीठात संपवण्याचं. आणि ते काँग्रेस पक्ष वसंतराव नाईक यांच्या नावाने आहे कृषी विद्यापीठ आहे परभणीचं. तर काँग्रेस पक्ष ज्यांनी वसंतराव नाईकांनी या राज्यामध्ये कृषी क्रांती आणली, काँग्रेस पक्ष हे होऊन देणार नाही. आणि म्हणून विद्यार्थ्यांच्या मागण्या सगळ्या रास्त आहेत, त्याच्यासाठी चर्चा चाललेली आहे, विविध संघटनांशी चर्चा चाललेली आहे, पक्षाच्या नेते मंडळींशी चर्चा चाललेली आहे. आम्ही विचार करतोय पुढच्या आठ ते दहा दिवसांमध्ये याबाबत एक ताबडतोब पुढच्या एक दोन दिवसांमध्ये कृषी मंत्र्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना पत्र देऊच, पण त्यांना सुद्धा एक आठवड्याची मला असं वाटतं की मुदत द्यायची गरज आलेली आहे. आणि जर ह्या अधिवेशनाच्या अगोदर कृषी पदवीधरांचे भरतीचे प्रश्न जर नाही सोडवले तर एक जुलै हा कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. त्या दिवशी विद्यापीठामध्ये मोठमोठे कार्यक्रम होतात. अरे कार्यक्रम कसले करताय तुम्ही? कार्यक्रमाची गरज नाहीये. कृषी विद्यापीठांमध्ये भरती करा पहिल्यांदा. दहा वर्ष पंधरा वर्ष तुम्ही कार्यक्रम करताय पण भरतीबद्दल कोणीच भूमिका घेत नाहीये. आणि म्हणून कृषी विद्यापीठातील कर्मचाऱ्यांना सुद्धा, मग ते कुलगुरू असोत किंवा आणखीन कोणी असोत, त्यांना सुद्धा याबाबत गंभीरतेने विचार करायला पाहिजे. अन्यथा एक तारखेच्या एक जुलैला कृषी दिनाच्या दिवशी वसंतराव नाईक कृषी विद्या मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांना सोबत घेऊन, कृषी पदवीधरांना सोबत घेऊन काँग्रेस पक्षातर्फे धरणे आंदोलन करण्यात येईल, असं मी तुम्हाला आता ह्या युट्यूबच्या माध्यमातून अगदी स्पष्ट.